झालं पाणी घालून सगळ्या कुंडांना बाळा?
हो. ही शेवटच होती.
मग भांडं ठेवून ये.
हो.
जरा संस्कृतचे शब्द सांगशील का एका धड्याचे?
हो.
मोठ्याने बोलशील ना?
हो.
ढगाला काय म्हणतात?
मेघः.
पर्वताला?
पर्वतः.
वृक्षाला?
वृक्षः.
मंदिराला?
मन्दिरं.
घराला?
गृहं.
शाळेला?
विद्यालयः.
रस्त्याला?
रस्त्याला मार्गः.
विहिरीला?
कुपी कुपीः कूपः.
कूपह. आणि कुपी म्हणजे पाण्याची बाटली किंवा कोणतीही बाटली.
बाटली.
कमळाला?
कमलं.
हंसाला?
हंसः.
नदीला?
नदी.
आणि होडीला?
नौका.
Okay, thank you, bye.
Bye.